तर या आत्ताचा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे. काय झालं, वाल्मिक कराडच्या या ज्या बावीस दिवसापासून चालू असलेल्या गोंधळामध्ये फार महत्त्वाचा विषय आपल्या हातातून सुटलेला आहे. आणि तो महत्त्वाचा विषय म्हणजे कालच मी भाऊ तुळसेकर यांचं बघितलंय, त्यांचं जे प्रतिप प्रतिपक्ष चॅनल आहे त्याच्यावर मी त्यांच्या क्लिप बघत असते. आणि ते बघत असताना ज्या वेळेला ते मी बघितलं त्यावेळेला अरे बाप रे, पवार दादा खतरनाक आहे बरं का आत्ताचा विषय, खतरनाक आहे. तुम्हाला कळला नाही कळला काय माहिती नाही मला. ज्या वेळेला मी बघितलंय ना, खरं सांगते मी फार आनंद झाला मनातनं, मनातनं मला इतका आनंद झाला तुम्हाला सांगते. आणि जो प्रश्न म्हणजे मला असं म्हणायचंय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं का महाराष्ट्राच्या, की अरे संजय राऊतचं वक्तव्य का नाहीये वाल्मिक कराडच्या विषयामध्ये, नाही का? बरं, याला पण संजय राऊत का गेला नाही, अंधारेबाई पण गेल्या नाहीत सर्वपक्षीय मोर्चामध्ये. आपल्या लक्षातच आली नाही ही बाब की अरे वाचाळवीर तर प्रत्येक ठिकाणी अगदी आहे, अगोदर पुढं असतो, वाचाळवीर कसा नाही? लक्षात आलं का तुमच्या? तर लक्षात आणून देते, लवकरात लवकर जॉईंट व्हा, फार महत्वाचा विषय आहे. वाचाळवीर नाही, फाटक्या तोंडाची नाही, काय झालं काय असं, कुठं गेलीत ही लोक? ते उद्धव बाबा पण येईना, काय झालं असेल बरं? उद्धव ठाकरे पण माध्यमांसमोर येईना हो. ठीक आहे, तुमचं काय असेल ते घरातलं भांडण घरामध्ये ठेवा, हरकत नाही, घरातलं भांडण बाहेर काढूच नाही, अगदी खरं. परंतु बाकीच्या विषयांवर तर बोलावं ना. कुठल्याच विषयावर ही लोक माध्यमांसमोर येईना झाली, आदोबाळ पण येईना, कुणीच येईना. त्याचं कारण सांगते, या पटापट पटापट या. आलेल्या सर्वांनी लाईक करा, फार महत्वाचा विषय आहे. आलेल्या सर्वांनी लाईक करा, फार महत्वाचा विषय आहे, फार महत्वाचा विषय आहे. त्यामुळे लाईक करा, लाईक करा, लाईक करा. काय झालं माहिती का, आठ दिवसापूर्वी मातोश्रीवर मीटिंग होती येणाऱ्या स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी, म्हणजेच मुंबई महानगरपालिकेची निवडणूकही त्याच्यामध्ये आली. आणि आता आपण फार मोठी माती खाल्ली, फार मोठी फार मोठं शेण खाल्लं म्हणायला हरकत नाहीये आता या गेल्या निवडणुकीमध्ये.
तर आता येणारी निवडणूक किंवा मुंबई महानगरपालिका ही आपल्या हातून जाता कामा नये, ह्याच्यासाठी त्यांचं काहीतरी आपलं गणित असेल, प्री प्लॅन असेल, मीटिंग असेल की आता कशा पद्धतीत आपण लढायला हवं, आपण काय करायला पाहिजे. तर काही शिवसैनिकांच्या ही बाब लक्षात आलेली आहे की आपण हिंदुत्वाला तिलांजली दिली, त्यामुळे आपल्याला लोकांनी डावललं आहे, आता आपल्याला हिंदुत्व सोडून चालणार नाही. आणि त्या विषयावर चर्चा चालूच असताना आता हा मचक्या तोंडाचा बचक्या तोंडाचा बाजारा बसव्या हा मचा मचा लागला करायला संजय राऊत तिथं. हा जसा मचा मचा करायला लागला तसा तिथल्या काही नगरसेवकांनी याला उचलला आणि बदडत बदडत एका मातोश्रीच्याच रूममध्ये नेला आणि त्याला अर्धा तास लय हाणला. उद्धव ठाकरेंनी अजिबात थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. सगळ्यात महत्वाचं उद्धव ठाकरेचं अभिनंदन. हा, उद्धव ठाकरेचं फार मोठं अभिनंदन, कारण का उशिरा का हो त्यांना जाग आली. या सुषमा अंधारेमुळं आणि संजय राऊतमुळं आपल्याला आज ही वेळ आलेली, हे त्यांना कळलं. हे उशिरा का हो त्यांच्या लक्षात आलं आणि त्यामुळं उद्धव ठाकरेंनी एक ब्र शब्द सुद्धा काढला नाही. तिथल्या काही दुसऱ्या लोकांनी थांबवण्याचा प्रयत्न केला गेलेल्या ग्रुपमधल्या, परंतु या बाकीच्या लोकांनी काही ऐकलं नाही की याचं ऐकून ऐकून फार पक्ष मातीत गेला, आता याचं अजिबात ऐकायचं नाही, दे दनादन दे दनादन दे दनादन दनादन दे. आणि त्याला मारत मारत एका रूम मध्ये नेला मातोश्रीच्या आणि तिथं कोंडून ठेवला. तर त्याच्यानंतर यांची मीटिंग झाली, तिथंही त्या रूम मध्ये नेल्यानंतरही त्याला हाणला म्हणतात, त्याला कोंडून ठेवला आतमध्ये. आणि यांची मीटिंग झाल्यानंतर मग ते काय त्यांचं झालं. परंतु उद्धव ठाकरेचंही याच्यामध्ये अभिनंदनच बरं का, उशिरा का होईना त्यांना कळलंय. मी तर म्हणते आणखी दोन चार लाफा त्याला आणखी उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे होत्या. आता झालं संजय राऊतचं झालं, आता सुषमाची बारी येणार लवकरच, त्यामुळे सुषमा सुद्धा टेन्शन मध्ये आहे. त्याला हाणला इतका जुना असून माझं काय. सुषमा फार टेन्शन मध्ये. काय झालं कालच्या मी एका बाईटमध्ये बघितलं, तिचं तोंड एवढं मोठं सुजलेलं होतं. ते का सुजलेलं होतं ना त्याचा आज कळलंय मला. ती टेन्शन मध्ये आलेली आहे. अहो ह्याला हाणलाय तो पण मातोश्रीवर, माझं काय करतील, लवकरच तुझी पण बारी येणार आणि तुमचेच लोक हाणणार. बरं, या विषयावर कुणीच काही स्पष्टीकरण द्यायला तयार नाही. आदुबाळ पण नाही, उद्धव ठाकरे पण नाही, संजीव बाबा तर तो काय गायब आहे, कारण ते मार बीर आहे, सुजलेलं बिजलेलं तोंड ते घेऊन कुठं मीडिया समोर येणार, मीडिया विचारणार ना मग काय झालं. फार भयंकर प्रकार आहे जो आहे तो. परंतु ही हिंदुत्ववादी विचाराच्या लोकांमधली ही खदखद होती प्रत्येकाच्या, आणि ही फार ब-, बरं वाटलं ते ऐकून. इतकं मन तुम्हाला सांगते भरलं ना, अरे वा वा वा. कारण बाळासाहेबांनी चालू केलेला पक्ष हिंदुत्वाच्या जीवावर, हिंदुत्व वाचवण्यासाठी त्या हिंदुत्वाला तिलांजली देण्याचं काम जर कुणी करायला भाग पाडला असेल उद्धव ठाकरेला, ते काय उद्धव ठाकरे तर काय दुसऱ्याच्याच ओंजळीने पाणी पिणार, परंतु त्याला हा हा माणूस पुढं आहे एक नंबरवर. दुसरी सुषमाबाई, दोघांनी मिळून त्यांना बुक्का लावून घरी बसवलं, काय अवस्था करून ठेवली. आणि तिसरा त्यांचा आदूबाळ, हा त्यांचाच आदूबाळ. या तीन लोकांनी फार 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 येडं करून ठेवलं त्या उद्धवला. परंतु त्याचे परिणाम आज अखंड महाराष्ट्र बघतोय की काय झालेले आहे. संपवली की हो शिवसेना यांनी संपवली. आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही म्हणून तसंच करा, हाच त्यांचा अट्टहास असल्यामुळं उद्धव ठाकरेंनी सुद्धा मारताना अजिबात धरलं नाही. आतली बात अशी आहे की उद्धव ठाकरेंनी पण मारताना धरलं नाही असं म्हणतात. त्याला मारू दिलं म्हणजे उद्धव ठाकरेच्या मनामध्ये कुठेतरी होतं, हाना हाना मेल्या हानाच्या आईला बाजारेने उठवला माझ्या पक्षाचा, हाना याला चांगला बदला. आणि त्या पद्धतीत त्याला हाणलेला आहे, मन मुराद हाणलेला आहे. आणि त्यामुळेच तर हे बाईट द्यायला येईना प्रसार माध्यमांसमोर. तरी मी म्हणते अरे वाचाळवीर कुठे गेलाय? वाचाळवीर कसा नाही, फाटक्या तोंडाचीच येते आपली अधून मधून मधून काहीतरी टोमणे टोमणे टांगा टाकायला, काहीतरी आपलं उगाच बरळायला, काहीही भुकायला, मधून मधून आपलं फाटक्या. म्हणजे झालं काय, हे लोक काय येईनात, कुणाचीच बाईट कशी आहे दिसत नाही. तर त्याच्या मागचं कारण हे आहे बघा, आणि पब्लिकला कळायलाच पाहिजे होतं हे कारण. त्याच्यामुळं म्हटलं चला विषय मांडूनच टाकूयात. तो बघितलाय मी आणि फार आनंद झाला. म्हटलं ही आनंदाची बातमी माझ्या सबस्क्रायबर लोकांना देणं ही फार गरजेचं आहे, त्याच्यामुळे तो विषय मांडून टाकला. तर सुरुवात झालेली आहे, एकाला मारलं दुसऱ्याचा नंबर लवकरच येणार आहे. शिवसेना संपवायला दोन लोक कारणीभूत आहेत आणि त्या दोनही लोकांना लवकरच, एकाला तर हाणलाच, दुसरीचाही नंबर लागणार आहे. विषय दुसरा आणखी असा की हल्ली बाबा आहे ना शरद पवाराच्या पायावर फार लोटांगण घालायला लागला. हा, कारण निवडणूक आलेली आहे पुन्हा, ह्यांचे संख्या जे आहे ना ते कमी आहे, बरोबर ना? एक वर्षाने निवडणूक येईल ना आता संजय राऊतची, आणि त्याला माहिती आहे, त्याला माहिती आहे आपल्याकडे संख्याबळ काय. मग आता पवारांच्याच पायावर लोटांगण घालावं लागणार आहे, त्यामुळे आता चालू आहे. पवार माझे राजकीय गुरु आहेत. अच्छा, तू झाला मोठा शिवसेनेमध्ये, तू नेता शिवसेनेचा, आणि हा म्हणतो पवार माझे राजकीय गुरु आहेत. बरं बाबा, बाळासाहेब नाहीत. तर अशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. बघ मवाळ उठला आणि संजयला ठोकलं. अगदी खरं, अगदी खरं, अगदी खरं. ठोकलेलं आहे त्याला आणि फार बरं वाटलं मला.
आणि लवकरच हिचाही नंबर लागणार आहे, त्याच्यामुळे ही बातमी तुम्हा लोकांना मला सांगायची होती. म्हटलं आपण ही तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे, तर हरकत नाहीये. लवकरच याच्यावर त्यांनी स्पष्टीकरण द्यावं हे काय आहे ते. आणि माध्यमांनी पण त्यांची एक लाईन सुद्धा लावलेली नाही. मला वाटतं माध्यमांनी पण त्याची ब्रेकिंग न्यूज द्याव्यात आता, नाही का? बाकी कुठंच माध्यमं अजिबात फिरकायला तयारच नाहीये, तर माध्यमांनी त्यांची बातमी लावावी, विनंती आहे माझी. हरकत नाही. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. संध्याकाळी पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे.